नंतर मग नंतर नाही, आताच घ्यायला लागतं मग हेच. आज चांदूर रेल्वे येथे भारतीय जनता पार्टीचं शहर जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आले. जिल्हा अध्यक्ष रविराजजी देशमुख, माजी आमदार अरुणभाऊ अडसड, आमदार प्रतापदादा अडसड. आता या कार्यालयाचं उद्दिष्ट असं आहे की जनसामान्य माणसांचं जे काही निवेदन, तक्रार जे काही असन, त्यांना समस्या या कार्यालयामार्फत आम्ही ते आणि दादांच्या नेतृत्वात ते सॉल्व्ह करू. आता तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो की जे काही गोरगरीब जनतेला कोणालाही त्रास असन, कोणती शासकीय स्कीम, योजना याचा ज्यांना लाभ भेटत नसेल, त्यांनी या कार्यालयात येऊन आम्हाला निवेदन किंवा सांगावं, ते आम्ही त्यांची तक्रार दूर करणार.